नमस्कार मित्रांनो, मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलवर मी आपल्यासाठी हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. अमरनाथ गुहेतील बर्फाचा शिवलिंग कसा तयार होतो? मित्रांनो, जगात अनेक अद्भुत स्थळं आहेत, पण काही ठिकाणी असे असतात जिथं निसर्ग स्वतःला देवाचं रूप देतो. हिमालयाच्या कुशीत थंडगार बर्फाळ डोंगराच्या गर्भात लपलेली एक गूढ गुहा आहे, जिथं दरवर्षी घडतो एक अलौकिक चमत्कार. आणि तो चमत्कार म्हणजे बर्फाचा जिवंत शिवलिंग. हो, अमरनाथ गुहेतील अद्भुत दिव्य आणि रहस्यमय शिवलिंग. दरवर्षी हजारो किलोमीटर दूरवरून लाखो भाविक हिमालयाच्या कठीण रस्त्यावरून जातात फक्त या शिवलिंगाचं दर्शन घ्यायला. पण हा शिवलिंग कसा तयार होतो? तो फक्त बर्फाचा नैसर्गिक आकार आहे का, की त्यामागं शतकानुशतकाचं गूढ रहस्य आहे? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. पण त्याआधी जाऊया इतिहासाच्या पानात, जिथून या गुहेचं महत्त्व सुरू झालं. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, पुराणकथानुसार जेव्हा माता पार्वतीनं महादेवाला विचारलं, प्रभू तुम्ही नेहमी माळ घालता, अंगावर भस्म लावता, पण तुमचं अमरत्वाचं गुपित काय आहे? तेव्हा महादेवाने ठरवलं, हे गुपित फक्त पार्वतीलाच सांगायचं. पण त्यासाठी हवं होतं जगापासून दूर, निर्जन आणि गुप्तस्थान. त्यासाठी त्यांनी हिमालयाच्या अतिदुर्गम भागातील एक गुहा निवडली. गुहेत प्रवेश करण्याआधी शंकरांनी आपल्या सर्व सोबतींना सोडलं, नंदीला मागे ठेवलं, चंद्राला आकाशात पाठवलं, गणांना थांबवलं, कारण हे रहस्य कोणीच ऐकू नये. ते फक्त शंकराला, पार्वतीला सांगायचं होतं. गुहेच्या गर्भात त्यांनी ओंकार ध्वनीतून अमरत्वाचं गुपित उल, उल, उलगडलं. असं म्हणतात की त्यावेळी गुहेतल्या वातावरणात अशी कंपनं पसरली की त्या कंपनांचा प्रभाव आजही शिवलिंगाच्या निर्मितीत दिसतो. तसेच एक गोड आख्यायिका पण आहे. गुहेत कबुतराची एक अंड्याची जोडी होती. महादेवाच्या आवाजाने त्यातून पिल्लं बाहेर आली आणि त्या पिल्लांना अमरत्व लाभलं. आजही यात्रेकरू सांगतात की गुहेजवळ पांढरी कबुतरं दिसतात. लोक मानतात हीच ती अमर पाखरं.
मित्रांनो, इतिहास सांगतो की काश्मीरचा आर्य राजा म्हणजे दहाव्या शतकातला यांनी या गुहेचा उल्लेख केला आहे. मध्ययुगीन काळातही अनेक संतांनी या गुहेचा प्रवास केला आणि मग हळूहळू ती जगातील सर्वात मोठ्या तीर्थापैकी एक बनली. आता विज्ञान काय सांगतं ते पाहूया. ही गुहा समुद्रसपाटीपासून जवळपास बारा हजार सातशे छप्पन फूट उंचीवर आहे. ही गुहा बर्फ बर्फाच्छादित डोंगराच्या गर्भात वसलेली आहे. गुहेचं छत पाण्याच्या बारीक झिरप्यांनी, थेंबांनी भरलेलं असतं. जेव्हा बाहेरचं तापमान अतिशय कमी असतं, तेव्हा त्या थेंबाचं पाणी लगेच गोठतं. पहिला थेंब जमिनीवर पडतो आणि बर्फात बदलतो. नंतर दुसरा थेंब त्यावर येतो. असं करत करत हळूहळू वर थर चढत जातात आणि उभा राहतो उंच, शुभ्र, तेजस्वी शिवलिंग. यातली अद्भुत गोष्ट म्हणजे शिवलिंगाचा आकार पंधरवाळ्याप्रमाणे बदलतो. पौर्णिमेला तो सर्वात मोठा होतो, अमावस्येला सर्वात लहान दिसतो. हा योगायोग इतक्या शतकांपासून तसाच का घडतो, याचं उत्तर अजूनही गूढ आहे. शास्त्रज्ञ सांगतात, चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे समुद्रात भरती ओहोटी होते. तसंच हिम हिमनगरातील पाण्याच्या झिर झिरपण्यावरही चंद्राच्या कलांचा परिणाम होतो. म्हणूनच शिवलिंग वाढतं आणि घटतं. पण विचार करा मित्रांनो, बर्फाचा इतर थेंबसुद्धा इतरत्र झिरपत राहतात, तर मग सगळीकडे असाच आकार का घेत नाहीत? फक्त या गुहेतच शिवलिंगाचं रूप का तयार होतं? इथंच विज्ञान थांबतं आणि सुरू होतं अध्यात्माचं गूढ. हिंदू धर्मात शिव म्हणजे निसर्ग, शिव म्हणजे विश्व, शिव म्हणजे अमरत्व. या गुहेत जे घडतं ते केवळ विज्ञानाचा खेळ नाही, तर ते आहे महादेवाचं प्रकट रूप. भक्त मानतात की महादेव इथे स्वतः प्रकट होतात. शिवलिंगाचं दर्शन झालं की जन्ममरणाच्या बंधनातून मुक्ती मिळते. अनेक साधूंनी, ऋषींनी या गुहेत तपश्चर्या केली. भक्तांच्या अनुभवानुसार गुहेतल्या शांततेत तुम्हाला आपल्या हृदयाचा ठोकासुद्धा ऐकू येतो आणि त्या ठोक्यामध्ये उमटतो ओम नमः शिवाय. आज लाखो भाविक हिमवर्षाव, थंडी, वादळ सहन करून इथे येतात, कारण त्यांना ठाऊक आहे इथं मिळतं फक्त दर्शन नाही, तर इथे मिळते आत्म्याला शांती, मोक्ष, महादेवाचा अमरत्वाचा आशीर्वाद. दरवर्षी अमरनाथ यात्रेत सहभागी होणारे भाविक सांगतात, गुहेत पाऊल टाकलं की शरीर थरथरतं, डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागतात, ज जणू कुणीतरी हृदयाला स्पर्श करतोय. काहींचं म्हणणं आहे की शिवलिंगाभोवती एक दिव्य प्रकाश मंडळ दिसतो. काहींना ध्यानावस्थ ध्यानावस्थेत महादेवाचं दर्शन होतं, तर काही जण म्हणतात गुहेत डमरूचा नाद ऐकू येतो. वैज्ञानिकांनी हे सगळं मानसिक परिणाम म्हटलं असेल, पण भक्तांसाठी तो प्रत्यक्ष महादेवाचा अनुभव आहे.
मित्रांनो, हजारो लोक थंडी, प्राणघातक रस्ते, हिमस्खलनाचा धोका पत्करूनही यात्रेला जातात, कारण त्यांना ठाऊक आहे, एकदा अमरनाथाचं दर्शन झालं की जीवन धन्य होतं. मित्रांनो, अमरनाथ गुहा ही निसर्ग आणि श्रद्धेचा संगम आहे. विज्ञान सांगतं हा नैसर्गिक प्रकार आहे आणि श्रद्धा सांगते हा महादेवाचा दिव्य चमत्कार आहे. खरं तर खरं तर दोन्ही सत्य आहेत, कारण निसर्ग म्हणजेच शिव आणि शिव म्हणजेच निसर्ग. आपण भक्त म्हणून या गुहेत जातो आणि शांती, भक्ती, दिव्यता अनुभवतो. तो अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो फक्त मनाने, आत्म्याने जाणवतो. आजच्या व्यस्त जीवनात आपण अमर अमरनाथाची ही कथा ऐकतो आणि आपल्याला आठवतं की देव दूर नाही, तो आपल्याच आसपास आहे. बर्फाच्या थेंबात, थंडीच्या श्वासात आणि निसर्गाच्या प्रत्येक कणात. म्हणूनच अमरनाथाचं शिवलिंग फक्त एक बर्फाचा तुकडा नाही, तर तो आहे भक्तीचं प्रतीक, श्रद्धेचं तेज आणि महादेवाचं प्रकट रूप. चला मग एकत्र म्हणूया, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.